नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटल. किमान दर आहे तीन हजार सहाशे तीस, कमाल दर आहे तीन हजार नऊशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले नऊशे नऊ क्विंटल. किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे दोन हजार चारशे क्विंटल. किमान दर आहे तीन हजार सहाशे वीस, कमाल दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे तेराशे चौसष्ट क्विंटल. किमान दर आहे तीन हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर आहे तीन हजार.